नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande. तालुक्याच्या पश्चिमेकडील भागातील तांभेरे एक गाव, अत्यंत दुष्काळी म्हणून परिस्थितीत जगणारं हे गाव, या गावाची आजची ओळख पूर्णपणे बदलून गेली आहे आणि या बदलाला कारणीभूत ठरणारी, केंद्रस्थानी असणारी प्रेरणा ग्रामीण बिगर पतसंस्थेनं नुकतंच रौप्य महोत्सवी वर्ष तिचं पूर्ण केलं आहे. या संस्थेच्या प वाटचालीत, या संस्थेच्या प्रगतीमुळं गावाचा जसा विकास झाला आणि संस्थेचाही विकास झाला, या दोन्हीच्याही विकासाच्या केंद्रस्थानी ही प्रेरणा ग्रामीण बिगर पतसंस्था राहिली आहे. आज या पतसंस्थेच्या कामाविषयीची माहिती देण्यासाठी या प्रेरणा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि जिल्हा स्थैर्य विकास निधीचे अ संस्थापक अध्यक्ष तसेच प्रेरणा मल्टीस्टेटचे फेडरेशनचे अध्यक्ष आणि संस्थापक अध्यक्ष मान्य सुरेश शेठ वाबळे पाटील आपल्याकडे आले आहेत. धन्यवाद. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. जय सहकार.
हां, मला एक सांगा, तांबेऱ्यासारख्या दुष्काळी भागामध्ये आपल्याला पतसंस्था सुरू करावीशी का वाटली?
तर खरं तांभेरचं माझं एक ऋणानुबंध वेगळं आहे. माझं ते मामाचं गाव आहे, त्यामुळे सातत्याने लहानपणापासून तांभेरला जाण्याचे कायम प्रसंग आले आणि तिथलीच परिस्थिती पाहायचो मी. का तो दुष्काळी पट्ट्यातलं गाव होतं, नगर मनमाडच्या पश्चिम भागाकडचं. आणि मग तिथं त्या गावातल्या एकूण क्षेत्रापैकी एक पंधरा टक्के क्षेत्र फक्त कॅनॉल त्यांचा उत्तरेकडून गेल्यामुळे त्यांचं शेती बागायती झालेली नव्हती. आणि तत्कालीन व्यवस्थेने काही प्रयत्नही केले नाही. तिथं फक्त जिल्हा सहकारी बँक होती, आमची पतसंस्था गेली तेव्हा ती दोन वर्षापूर्वी सुरू झाली होती. आणि एक दोन किराणा दुकान आणि दोन पिठाच्या चक्क्या आणि एक छोटंसं हॉटेल होतं. या व्यतिरिक्त त्या गावात कुठल्या प्रकारचा उद्योगधंदा नव्हता. जे काय थोडंफार दूध असायचे ते लोक कुठल्या सेंटरला घालायचे, दुधाचे धंदे होते, पण फार प्रमाणात नव्हते. मग आम्ही जेव्हा सर्वे करून एक पतसंस्था टाकण्याचा निर्णय घेतला आणि मग सर्व पतसंस्था सुरुवात झाली. सुरुवातीला पतसंस्थे लोकांना कल्पना नव्हती बँकिंग क्षेत्र म्हणजे काय. मग ज्यावेळेस जसं जसं आम्ही सुरू झालं तिथे पहिल्या एक दोन वर्षामध्ये ते चांगल्या व्यवस्थित सुरू झाले. आज जवळजवळ पंचवीस वर्षाचा एक टप्पा तिथं गाठला. पंचवीस वर्षामध्ये जवळजवळ साडेपंधरा कोटीच्या ठेवी आणि जवळजवळ आठ ते आठ आठ साडेआठ कोटीचं कर्ज वितरण केलेलं आहे. मला तिथं ठेवी किती मिळवले याचं मी कधीही उद्दिष्ट ठेवलं नव्हतं. का तो ग्रामीण भागातला एक जिरायती भाग होता का जिथं लोकांकडं दोन रोजीरोटीचे प्रश्न असेल त्यांच्याकडून का डिपॉझिटची अपेक्षा करायची आपण. परंतु त्यांना आम्ही एक संचालक मंडळाने आमचा निर्णय घेतला की या लोकांना आपल्याला एक अर्थसहाय्य करून यांना स्वतःच्या पायावर कसं उभं करता येईल आणि तो मानस आम्ही पूर्ण केला. सुरुवातीच्या काळामध्ये छोटे दुकानदारांना कर्ज देण्याची हिंमत आम्ही केली. नवीन छोटे छोटे दुकानदार उभे राहिले. आज पंचवीस वर्षाचा एक टप्पा पूर्ण झाला, मागं वळून पाहिल्यानंतर असं वाटतं सत्त्याण्णवची गावातली आर्थिक परिस्थिती आणि पंचवीस वर्षात आज तिथं पंचेचाळीस दुकानं आहेत तांबेरसारख्या ठिकाणी.
अच्छा.
मग मेडिकल स्टोअर असतील, दोन दोन तीन तीन मेडिकल स्टोअर झाले, त्याच्यात कृषी सेवा केंद्र तीन चार झालेत.
जनरल स्टोअर आले, किराणा दुकान एक आठ नऊ किराणा दुकान झाले, कापड दुकान झाले, सगळ्या के सगळ्या प्रकारचे व्यवसाय तिथं आलेले आहेत. सोनाराचे छोटे छोटे दुकान पण झाले. म्हणजे गावातल्या सगळ्या गरजा गावात पूर्ण होतं. यापेक्षा पुढे जाऊन चारही रस्त्याला हॉटेल पण झालेले आहेत. म्हणजे लोकांना शहरात जाण्याच्या ज्या गरजा होत्या त्या गाव पातळीवरती पूर्ण झालेल्या आहे. महात्मा गांधींचं एक स्वप्न होतं, खेड शहराकडून खेड्याकडून गावातला पैसा गावात राहायला पाहिजे. त्याचं एक छोटंसं उदाहरण तांबेरसारखं गाव आहे.
अच्छा.
हे दुकानदाराच्या बाबतीत झालं. छोटे मोठे उद्योगाला आम्ही सातत्याने कर्ज देत गेलो, दुकानात संख्या वाढली, मुलांना सुशिक्षित मुलांना स्वतःला रोज काम कुठं नोकऱ्या नव्हत्या, ते स्वतःच्या पायावर उभे राहिले. त्यांच्या दुकानात एक एक मुलगा कामाला ठेवला त्यांनी. अशा प्रकारची त्यात गाव गावामध्ये खऱ्या अर्थाने अर्थक्रांती झालेली असं मानण्या पाहिजे.
अच्छा, म्हणजे जिरायती गावाच्या विकासासाठी महात्मा गांधींचा संदेश तुम्ही समोर ठेवला आणि गावाच्या विकासासाठी आपण तांभेरे गावाची निवड केली.
सुरुवात तिथून झाली. हो पाळला, हो पाळला. जसं
आपण ज्यावेळेस संस्था सुरू केली त्यावेळेस तिथल्या गावाच्या शेतीची काय परिस्थिती होती?
शेती पूर्ण निसर्गावर अवलंबून होती. शेत पाऊस पडला तर शेती पिकत होती, अन्यथा लोकांचे आर्थिकदृष्ट्या खूप अडचणी होत्या लोकांच्या.
हं.
माझा आम्ही अभ्यास केल्यानंतर सुरुवातीला एक एक संचालक मंडळाने, आमचं संस्थेचं नाव होतं प्रेरणा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था.
अगदी बरोबर.
म्हणजे आम्हाला शेतीला कुठल्या प्रकारचं कर्ज द्यायचे आव बंधन नव्हतीच, म्हणजे परवानगी नव्हती.
नाही, हां, अगदी बरोबर.
पण तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी म्हणजे आत्ता नंतर वारले ते विलासराव देशमुख साहेबांनी एक दोन हजार चार आठच्या दरम्यान त्यांच्या अशा लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये शेतीला ह्या पतसंस्थेने कर्ज दिलं पाहिजे, यांच्याकडे पैसा आहे पण यांचा हा नियम असल्यामुळे यांना देऊ शकत नाही. मग त्यांनी एकूण ठेवीच्या दहा टक्के कर्ज तुम्हाला शेतकऱ्यांना देता येईल. त्यांनी तो शासकीय आदेश काढला. आम्हाला तो मिळाल्यानंतर आम्ही तिथून पुढं जनरल मिटिंगचा निर्णय घेऊन तो शासनाचा मुख्यमंत्री सहकार खात्याचा आदेशाचं पालन करीत आम्ही सुरुवातीला छोट्या मोठ्या सहकारी म्हणजे ज्या शेती आहे त्याला लिफ्ट इरिगेशनला छोटे छोटे वैयक्तिक लिफ्ट इरिगेशनला कॅनॉलवर परवानग्या काढून लोकांनी लिफ्ट इरिगेशन केली, त्याला सुरुवातीला पैसे दिले. आणि मग तीच पाण्याची योजना पूर्ण झाली. पुढे शेततळ्याला कर्ज दिलं काही लोकांना.
अच्छा.
आणि मग हे जेव्हा लक्षात आलं, मग आता दूध धंदा तिथं ग्रामीण भागात दुसरा काही पर्याय नव्हता.
हं, हं.
मग पाणी आलं, काही लोकांनी दूध धंदा सुरू केला. मग गाईसाठी अर्थव्यवस्था केली, गोड शेडसाठी पैसे दिले आम्ही. गो म्हणजे बऱ्यापैकी ते चांगल्यापैकी व्यवस्था सुरू झाली आणि शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहिला. पाण म्हणजे पाण्या वाचून तर कोणी जर स्वतःची हिंमत असेल तर लोकांनी मदत केली, अर्थसहाय्य केलं तर लोक चांगल्या प्रकारचे सहकार्य केले. आणि लोकांनी मला वाटतं अतिशय चांगली तिचं म्हणजे तांबेरमध्ये तर मला एक मनाला खूप आनंद समाधान वाटतो की या शेतकऱ्यांना आपण अर्थसहाय्य केलं, यांच्या अडचणीत पाठीमागं उभं राहिलो. त्याच्या अडचणी आम्हाला आल्या गेल्या पंचवीस वर्षामध्ये.
दुष्काळ पडला, आमच्या थकबाक्या वाढायची. म्हणजे त्याचं इच्छा नव्हती, त्याचं इच्छा पैसे भरायची असती, पण कांदे निघाले, कांद्याला भाव नाही, कांदे शेडमध्ये आमचं एकतीस मार्च झालं, थकबाकी जाती. अशा परिस्थितीला आम्ही नोटीस देऊ शकत नव्हतो. आणि मग ऊसाचं सुरू झालं, ऊसाचं पेमेंट गेले कारखान्याला आणि एक एकतीस मार्च पूर्वी येत नसायची, ते थकबाक्या वाढायच्या. पण या सगळ्याच्यातनं अनेक याच्यावर मात करून आम्ही आज चांगल्या पद्धती झालो. मध्यंतरी नोटबंदी झाली, त्याचा आर्थिकदृष्ट्या फटका आम्हाला संस्थेना सहकार चळवळीला बसला, कोरोनाचा बसला, कर्जमाफीचा बसला. कर्जमाफीचा निर्णय शासनात झाला की लोक आमचे पैसेच भरत नसायचे, नाही आमचं माफ झालं की आम्हाला ते सांगायला लागलं, तुमचं माफ झालं नाही, ते सोसायट्यांचं माफ झालं, बँकांचं, आमची पतसंस्था आहे. पण ह्या सगळ्या अडचणीतून मात करीत आम्ही पंचवीस वर्षाचा एक टप्पा चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि खूप समाधानी. तिथली थकबाकीसुद्धा दोन अडीच तीन टक्क्यापेक्षा जास्त नाही.
निश्चितच अनेक अडचणी आपण आत्ता सांगितल्या आणि त्या अडचणींवर आपण मात करून प्रगती केली. तर प्रेरणामुळे तिथल्या शेती आणि उद्योग व्यवसायात काय बदल झाले?
त्यांना निश्चितच बदल झाला ना. ज्यावेळेस त्यांना वेळेवर कर्ज मिळत गेलं, पाऊस पडला त्यावेळेस त्यांना बी बियाण्यासाठी कर्ज लागत होते, त्यावेळेस कुठून तरी खाजगी सावकाराकडून घ्यायचे आणि मग मग त्यावेळेस कुठून व्यवस्था होते. मग ते कर्ज आम्ही आमच्या सगळ्या शाखेत आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की पावसाळ्यामध्ये जर पाऊस चांगला झाला तर बिया बियाणाला शेतकऱ्यांना एक तासामध्ये दहा हजाराचं कर्ज तातडीचं द्यायचा एक निर्णय घेतला आणि त्याच्यात चांगल्या प्रकारची आम्हाला मदत झाली, लोकांना त्याचा अर्थसहाय्य मिळालं, चांगलं बिया बियाणं मिळालं, चांगले फर्टिलायझर मिळत गेले आणि व्यवस्थित शेती फुलली. आणि मग त्या परिसरात काय होतं, ज्यावेळेस तुमच्याकडे दोन पैसे आले तुमचं कुटुंब व्यवस्था सुधारते, कुटुंब चांगलं चालतं, मुलाचं शिक्षणाकडे लक्ष दिलं. ज्यावेळेस मुलं शिक्षणाला जायला लागले तर बऱ्याच वेळा आमच्याकडे यायची, मुलाचे शैक्षणिक कर्ज दिलं आम्ही लोकांना. एकदा आर्थिक परिस्थिती चांगली झाली, मुलं शिकायला गेले, आर्थिक दूध धंदा आला, दोन पैसे हातात आले.
तर तिथल्या पीक पद्धतीमध्ये देखील मोठा बदल झाला प्रमाणात.
डाळिंबाच्या शेतीसाठी योग्य जमीन असल्या विद्यापीठाच्या सहकार्याने आपल्या कृषी विद्यापीठाच्या डाळिंबाची शेती भरपूर प्रमाण वाढलेली.
अच्छा. अवघ्या पाचशे ठेवीदारांपासनं प्रेरणाने तिथला आपला हा प्रपंच सुरू केला. आज एकवीस हजार ठेवीदारांची संख्या तिथे पोहोचलेली आहे. जिथे तीस लाख रुपयापासनं पहिल्या दोन वर्षात ठेवीदारांची रक्कम होती, तिथे आज पंच्याण्णव कोटी रुपयाची ठेवीची आजपर्यंत पंचवीस वर्षात उलाढाल झाली आहे. जिथे कर्जदारांची संख्या अवघी दोनशे चार होती, तिथे आज सात हजार नऊशेपेक्षाही कर्जदारांची संख्या झाली आहे. आणि पहिल्या दोन वर्षात जिथे कर्जाची रक्कम अठ्ठावीस लाख रुपये होती, ती आज अडतीस कोटी रुपयापर्यंत गेली आहे. आज अखेर पतसंस्थेकडं पंच पंधरा कोटी रुपयाच्या ठेवी आहेत, तर कर्ज वितरण सहा कोटी झालेलं आहे.
आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये विविध विकास कार्यकारी सोसायट्या या मूलभूत आधार समजल्या जातात. तिथे सोसायटी स्थापन झाली ऐंशी वर्ष झाली आहेत. त्या सोसायटीचा कर्जपुरवठा आहे बासष्ट लाख रुपयाचा, तर या संस्थेचा पतसंस्थेचा कर्जपुरवठा आहे सहा कोटी त्र्याण्णव लाख रुपयाच्या. तिथली पीक पद्धती बदलली. तिथल्या रचनेमध्ये उद्योग शेतीपूरक व्यवसाय जिथे ज्या पंचवीस वर्षापूर्वी तिथल्या व्यवसायामध्ये दूध व्यवसायामध्ये जेमतेम चारशे पाचशे लिटरचं दूध संकलन होतं, ते आज जवळपास दहा ते बारा हजार लिटरपर्यंत दूध संकलन झालं आहे. शेती हा केंद्रबिंदू मानून तिथल्या विकासाला मोठा आधार प्रेरणा पतसंस्थेनं दिला आहे. गावाच्या विकासाला प्रेरणामुळं कशी गती मिळाली, आपण काय सांगाल?
नाही, गावाचा विकास झालाच ना.
कशी गती मिळाली?
गतीमुळे लोकांना ज्यावेळेस आर्थिक लोकांच्या गरजा पूर्ण झाल्यानंतर लोकांकडं उत्पन्नाचे स्रोत वाढले आणि त्याच्यामुळं गावाचं स्टँडर्ड ऑफ लाईफिंग वाढलं, लोकांच्या विचारात बदल होत गेला, लोकांचा शहराशी कॉन्टॅक्ट झाला आणि या सगळ्या प्रकारे मी गाव व्यवस्थित एकदम व्यवस्थित आहे सगळं.
आणि अनेक छोटे मोठे व्यवसाय, अनेक बेरोजगार तरुण होते, त्यांच्या हाताला रोजगार दिला. ज्यांना पत नव्हती त्या पत छोट्या छोट्या माणसाला, छोट्या छोट्या व्यावसायिकाला पत देऊन प्रेरणाच्या तांभेरेच्या शाखेनं एक विकासाचं मॉडेल उभं केलं आहे.
आता तांभेरे गावच नाही तिथं, तांबेरच्या आजूबाजूला तुळापूर, निंभेरे, कारंडगाव, वडनेर अशी चार गावं दुष्काळी पट्ट्यात होती.
अगदी
दुधाच्या दूध वाहतुकीकरता त्यांना दुधाच्या धंद्यासाठी वाहन दिलेत, ट्रॅक्टर दिलेत, जी सी बी हार्वेस्टरसारखे दिले, छोटे मोटरसायकल, त्यांच्या ज्या गरजा होत्या त्या वाहनाच्या सगळ्या संस्थेने पूर्ण केल्या.
अगदी बरोबर. अनेकांना माझं घराचं स्वप्न पूर्ण होण्याची जी इच्छा होती ना, ती प्रेरणा पतसंस्थेनं दिली.
ते ते प्र छोट्या मोठ्या लोकांना आपण क गृहतारण कर्ज दिलं आणि ते मला एक समाधान आहे.
हो,
लोक सपा सपरामधून राहणारे लोक पत्र्यात राहणारे, स्वतःच्या चार खोल्याच्या आर सी सी बंगल्यात राहिले, हे समाधान आम्हाला आहे आणि संचालक मंडळाबरोबर त्यांना पण आहे.
अगदी बरोबर आहे. आर सी सी बंगल्याचं. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. तिथल्या एकूणच आर्थिक विकासाला प्रेरणामुळं मोठी गती मिळालेली आहे. पतसंस्था एक विकासाचं कसं मॉडेल ठरू शकते याचं एक आदर्श उदाहरण म्हणून आपल्याला तांबेऱ्याच्या शाखेकडे बघावं लागतं. आपल्या या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडून या ग्रामीण भागात आर्थिक क्रांतीचं जे काम घडतं आहे त्याला आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. आपण या ठिकाणी आला, धन्यवाद. आमच्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.